कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील मुख्य रस्त्यांची साफसफाई दररोज घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत करण्यात येते. परंतु एक पाऊल स्वच्छतेकडे या महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड संकल्पनेनुसार स्वच्छता अभियान स्वतःपासूनच राबवणाऱ्या संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून महापालिका क्षेत्रातील सर्व अंतर्गत रस्त्यांवर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या स्वच्छता अभियानात महापालिकेत कार्यरत असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले आहेत. त्याचप्रमाणे या स्वच्छता अभियानात महापालिका अधिकारी, कर्मचारी यांच्या समवेत सर्व स्तरातील नागरिकांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून महापालिका क्षेत्रातील माजी लोकप्रतिनिधी, माजी पालिका सदस्य, सामाजिक संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी, इतर आस्थापनामधील कर्मचारी यांना देखील आवाहन करण्यात आलं होतं. महापालिका क्षेत्रातील विकासक, ठेकेदार यांचाही या स्वच्छता अभियानात सहभाग आहे.
आज संत गाडगेबाबा यांचे पुण्यतिथीनिमित्त आपण सफाई मोहीम एक स्वच्छ एक पाऊल स्वच्छतेकडे असं राबवतोय. याचा मूळ उद्देश आहे की आपले सर्व नागरिकांमध्ये आपण एक अवेअरनेस जनरेशन करतोय, जेणेकरून कचरा कमी कसं करता येईल आणि जे कचरा आहे ते आपल्या सगळ्यांची सामायिक जबाबदारी आहे. म्हणून महानगरपालिका आणि नागरिक यांना सोबत मिळवून आजच्या दिवशी एक संकल्प घ्यायचं आणि आज जो कचरा पडलेला आहे त्याला एकदा आपल्या शहरातून काढून टाकायचं आणि परत अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक प्लेज घ्यायचं आणि त्याला ॲक्च्युअलमध्ये घडवून आणायचं. स्वच्छतामध्ये ना दोन प्रश्न आहे. एक आहे कचरा जनरेशन, है ना, आपण कशा पद्धतीने ते सेग्रिगेट करतो आणि मग देतो. दुसरा आपला बिन फ्री सिटी आपण डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे जे कचरा आहे ते डायरेक्टली त्या घंटा गाडीलाच द्यायला पाहिजे. कदाचित लोकांचं टायमिंग, है ना, कारण आपले मॅक्सिमम लोक वर्किंग आहेत वगैरे, ते मॅच होत नसल्यामुळे काही ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो आणि तिकडे कचरा आपल्या रस्त्यावर टाकला जातो. दुसरा आहे, काही लोक विदाऊट this thing also ते कचरा सडकावर टाकतात. तर आम्ही एक दोन गोष्टीचं नियोजन करतोय की त्या ठिकाणी जे गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स आहेत त्यांना कसं आपण टॅकल करू शकतो आणि थोडं रात्रपाळीचं नियोजन करून तिकडनं कचरा सुद्धा कसं कलेक्ट करता येईल. पण याच्यामध्ये सर्वात मह महत्त्वाचं म्हणजे मोहीम म्हणून एक मेसेज सगळ्या नागरिकांपर्यंत जाणं गरजेचं आहे की हे जे कचरा आपण एकदा फेकतो त्याच्यामुळे तिकडे परत परत कचरा फेकला जातं आणि एक जो पॉईंट निर्माण होतो तो ऑब्व्हियसली आपल्या परिसराच्या जवळच निर्माण होतो, ते कोणालाही आवडत नाही. पण काय रिझन्समुळे हे होतोय आणि त्याला आपण टॅकल करणार आहोत. नेक्स्ट वन मंथमध्ये we will try की प्रत्येक ठिकाणी आपण नियोजन करून जेणेकरून असे जे डिग आपले होते ते परत होता कामा नये तिकडे.